नमस्कार, मी Amar Gawande. हे आपला तीन महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे. ऊसाची क्वालिटी आणि काळोखी तुम्ही पाहू शकता. एकदम चांगल्या प्रकारे आपला ऊस आलेला आहे. पंधरा ते वीस फूट एका जागेवर आपल्याला दिसतील इथे. याचं नियोजन आपण पूर्ण ड्रिपद्वारेच करतो. पूर्ण वॉटर सोल्युबल खते आपण देतो. एकोणीस एकोणीसचा एक डोस झाला, त्यानंतर बारा एकसष्ट झिरो सध्या चालू आहे. तीन महिने पूर्ण झालेला आहे. हाईट पहा, छातीपर्यंत हा ऊस आलेला आहे. कलर, फुटव्याचं नियोजन सर्व चांगल्या प्रकारे आहे. आणि त्यासोबत कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम आणि एकरी दोन kilo sulphur, water soluble sulphur हे डोस पूर्ण झालेला आत्तापर्यंत. सध्या बारा एकसष्ट झिरो चालू आहे. बारा एकसष्ट झिरो झाल्यानंतर आपण याला व्हाईट पोटॅश देणार आहोत ड्रिपमधूनच. तर कसा काय वाटतो आपला हा प्लॉट कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर फुटवे फुटवे येण्यासाठी आपण फुटवे पाहू शकता, भरपूर फुटवे. पाच बाय दीड या अंतरावर आपण लागवण केलेली आहे. दहा ते पंधरा फुटवे एका जागेवर तुम्हाला दिसेल. पूर्ण चौदा एकराचा प्लॉट आहे आपला ऊसाचा. आठ हजार पाच ही व्हेरायटी आहे. फुटव्यासाठी आपण Agri Power तुफान आणि Agri Power सफल हे दोन प्रत्येक दहा दिवसांनी आपण याची फवारणी केलेली आहे. सत्तर एम एल सफल वीस लिटर पाण्याला आणि तुफान Agri Power तुफान पंचवीस एम एल प्रति वीस लिटर पाण्याला असं आपण वापरलेलं आहे. त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट सुरुवातीला एकोणीस एकोणीसशे स्प्रे घेतले, त्यानंतर आता बारा एकसष्ट झिरो चालू आहे, त्यामुळे आपण स्प्रेमधून सुद्धा बारा एकसष्ट झिरो सोबत मायक्रोन्युट्रिएंट आणि सफल आणि तुफान हे आपण सुरुवातीच्या स्टेजला घेतलेले आहे. आता फुटवे आता फुटवे भरपूर झालेले आहे, त्यामुळे सफल आणि तुफान आपण स्प्रेमध्ये घेऊन घेणं बंद केलं आहे. कारण अजूनसुद्धा जर आपण सफल आणि तुफान जर स्प्रे घेत राहिलो तर भरपूर फुटवे अजून यामध्ये दिसेल. खाली पण इकडे प्लॉट आपण तो पण पाहू आपण. हा जो प्लॉट आहे हा पाच जानेवारीची लागवण आहे आपली, पाच जानेवारी झाला आणि हे त्यानंतरचा दोन तीन दिवसाचा फरक आहे यामध्ये सुद्धा.
पाच ते आठ दिवसाचा फरक आहे. इथे थोडी हाईट कमी आहे, पण फुटव्याची संख्या पहा तुम्ही, फुटव्यांची संख्या कुठेच कमी नाही आहे. एवढे कुठे कुठे एवढे जास्त फुटवे आहे की यामध्ये आपल्याला विरळणी करून म्हणजे जास्तीचे फुटवे आपल्याला काढून घ्यावं लागेल, एवढी जास्त संख्या आहे फुटव्याची. अजून काही माहिती जर लागत असेल तर कमेंट करा आणि नियोजन कसं वाढलं हे सांगा. अजून एक लहान प्लॉट आपण आधी जो व्हिडिओ बनवला आहे की एका महिन्याने आपण पुन्हा व्हिडिओ बनवणार हे सांगितलेलं आहे, त्यात सध्या तो सध्या ऊस लहान आहे, त्यात फुटव्यांची संख्या सध्या कमी आहे. नंतर आपण त्या प्लॉटबद्दलसुद्धा पाहू, ते प्लॉटसुद्धा आपण पाहू कशा प्रकारे त्यांची फुटव्यांची संख्या वाढते. त्यात पण आपण Agri Power तुफान सफल plus Agri Power root care हे Agri Power रूट केअर हे आपण ड्रिंचिंगद्वारे वापरणार आहोत आणि बाकी फवारणीद्वारे. धन्यवाद.